शेती परवडत नाही म्हणणारा, त्यानंतर पेरू परवडत नाही म्हणणारा, त्या प्रत्येक झाकणझुल्याला उत्तर आहे माझं हे. मालाची क्वालिटी बघा आणि माल किती दिलाय ते सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये गणित बघणार आहोत. माल बघा तुम्ही, 16 किलोचं वजन आहे. या गाडीमध्ये 109 कॅरेट भरल्यात आणि व्यापाऱ्यांना आपण विचारूयात, हा माल तुम्ही किती रुपये किलोने घेतलाय जागेवरती?
34 रुपये किलो.
34 रुपये किलोने आज पेरू विकतोय. मागच्या जेव्हापासून माझा पेरू चालू झालाय तेव्हापासून 30 रुपयाच्या खाली दरच नाही आला. मग ही परिस्थिती जर चांगल्या प्रकारे आपण सांगत असताना 30 रुपयाच्या खाली दरच येत नाही हे सांगतो आणि ते आपण ऍक्च्युअल मध्ये घेतोत पण. आता यांना मी कोणतीच शब्द आल्यापासून एक शब्द बी बोललो नाही की हा भाव सांगा, तो भाव सांगा. मार्केटमध्ये जो रेट चालू आहे तो आपल्याला भेटत राहणार आहे. फक्त आपल्याला या क्वालिटीचा असा चमकणारा माल काढावा लागणार आहे. आपल्यामध्ये ताकद काय आहे माहिती का? फक्त लोकांना नावं ठेवायची आणि आपल्याला जमतच नाहीत गोष्टी म्हणून आपण दुसऱ्याला मागं ओढतो. पण जेव्हा आपण ऍक्च्युअल मध्ये गोष्टी करायला जातो तेव्हा शेती पण परवडते, पेरू पण परवडतो आणि इतर पिकं पण परवडतात. फक्त करणाऱ्याच्या मध्ये धमक पाहिजे.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.